माझा एक मित्र होता, काल तो आपल्या मेडिकलमध्ये आला होता. त्याच्या या पोर्शनमध्ये थोडं दुखत होते आणि त्याला बऱ्याच प्रमाणात अस्वस्थ देखील वाटत होते. त्याने ते मला सांगितले. त्यावर मी त्याला बोललो की कदाचित तुला हायपर ॲसिडिटी झाली असेल, तू एखादी अँटॅसिड खाऊन बघ, तुला पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बरं वाटेल. पण त्यावर त्याचं मन समाधानी नव्हते. उलट तो मला म्हणायला लागला की मला टेन्शन आलंय, माझं कसं होईल, मला हार्ट अटॅक तर येणार नाही ना. याचाच अर्थ असा होतो की कारण नसताना देखील आपण बऱ्याच गोष्टींचा खूप जास्त प्रमाणात विचार करतो, त्यालाच आपण anxiety असं म्हणतो. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत एका अतिशय अशा महत्त्वाच्या विषयावर जो खूप लोकांना त्रास देतो, तो म्हणजे anxiety, म्हणजेच चिंतेचा विकार. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला अपडेटेड राहा. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत anxiety हा एक कॉमन प्रश्न झाला आहे, पण योग्य माहिती आणि योग्य पद्धतीने आपण यावर सहज नियंत्रण मिळवू शकतो. चला तर मग बघूयात anxiety म्हणजे काय, त्याची लक्षणे कोणती, त्याची कारणे कोणती आणि त्यावर उपाय काय. आपण ते या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. पहिलं म्हणजे anxiety म्हणजे काय. आपल्याला एखादी परीक्षा द्यायची असेल, आपल्याला एखादा इंटरव्ह्यू द्यायचा असेल किंवा आपल्याला कोणाला सामोरे जायचे असेल किंवा एखादी घरातली किंवा आपली मोठी जबाबदारी पार पाडायची असेल तेव्हा थोडीफार भीती वाटणे हे नैसर्गिक आहे. पण जेव्हा हीच भीती, ताण, काळजी या गोष्टी आपल्यासोबत विनाकारण वारंवार घडत असतील किंवा दीर्घकाळ असेच काहीसे आपल्यासोबत घडत असेल तेव्हा आपण त्याला anxiety disorder म्हणू शकतो. मग आपण पाहूयात अँक्झायटीची मुख्य लक्षणे आहेत तरी कोणती. पहिलं म्हणजे सतत हृदयाची धडधड होणे, नेहमी अस्वस्थ वाटणे, आपले हातपाय थरथर कापणे, जास्त प्रमाणात घाम येणे, नेहमी मनामध्ये कोणती ना कोणती भीती असणे, श्वास घेण्यामध्ये अडचण येणे, पटकन दम लागणे, रात्री झोप नीट न लागणे आणि रात्री आधीमधी उठून बसणे, अशी ही लक्षणे मुख्य अँक्झायटीची लक्षणे असू शकतात. पुढे पाहूयात मानसिक लक्षणे. आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येणे, कारण नसताना कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टींची खूप जास्त चिंता करणे, आपले मन स्थिर नसणे, मन एकाग्र नसणे, नेहमी मनामध्ये एक वेगळीच भीती असणे, स्वतःला कुठेही असुरक्षित समजणे, सतत वर्स्ट केस सिनारिओ आपल्या मनात येणे. पुढे बघूयात anxiety होण्याची नेमके कारण कोणती. अँक्झायटीची अनेक कारणे देखील असू शकतात. पहिलं म्हणजे स्ट्रेसफुल लाईफस्टाईल, कामाचा खूप जास्त ताण असणे. दुसरं म्हणजे जेनेटिक्स, कुटुंबात आधीपासून जर कोणाला चिंताविकार असेल तर तो पुढे होण्याची शक्यता असते. तिसरं म्हणजे ब्रेन केमिस्ट्री, सेरोटोनिन आणि डोपामिन यांसारख्या न्यूरोट्रान्समीटरमध्ये इम्बॅलन्स असणे. चौथं म्हणजे ट्रॉमा, अपघात, वाईट घटना आणि नकारात्मक अनुभव असणे. पाचवं म्हणजे हेल्थ कंडिशन, ज्यामध्ये थायरॉइड, हॉर्मोनल इम्बॅलन्स, ड्रग किंवा अल्कोहोलिक अब्युज. म्हणजेच Anxiety ही केवळ मनाची कमजोरी नाही, तर हा एक वैद्यकीय विकार आहे. पुढे पाहूयात एन्झायटीचे प्रकार. Anxiety डिसऑर्डरचे वेगवेगळे प्रकार असतात. पहिलं म्हणजे जनरलाइज anxiety disorder, ज्यामध्ये रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींची जास्त काळजी घेणे. दुसरं म्हणजे पॅनिक डिसऑर्डर, ज्यामध्ये अचानक तीव्र भीती वाटणे, छातीमध्ये धडधड होणे आणि श्वास घ्यायला जास्त त्रास होणे. तिसरं म्हणजे सोशल anxiety disorder, ज्यामध्ये लोकांसमोर बोलताना किंवा त्यांच्यामध्ये वावरताना मनामध्ये वेगळीच भीती असणे. चौथं म्हणजे फोबिया असणे, ज्यामध्ये एखाद्या गोष्टीची किंवा अंधाराची, उंचीची खूप जास्त प्रमाणात मनामध्ये तीव्र भीती असणे. पाचवं म्हणजे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर, ज्यामध्ये वारंवार अनावश्यक विचार किंवा कृती करणे. असे काही प्रकार आपल्यामध्ये आढळले तर त्याला आपण एन्झायटीचे प्रकार देखील म्हणू शकतो. पुढे बघूयात एन्झायटीवर उपाय आणि मॅनेजमेंट. एन्झायटीमधनं बाहेर पडणं सहज शक्य आहे. चला त्यावर आपण काही बेसिकचे उपाय पाहू. पहिलं म्हणजे लाईफस्टाईल बदल. रोज किमान तीस मिनिटं तरी चालणे, व्यायाम करणे, योगा करणे, मन एकाग्र करणे, सोबतच झोप पूर्ण घेणे, संतुलित आहार घेणे, अल्कोहोल, टोबॅको, ड्रग्स टाळणे, जास्त कॅफिन घेणे हे देखील टाळावे. दुसरं म्हणजे रिलॅक्सेशन टेक्निक, ज्यामध्ये डीप ब्रिदिंग एक्सरसाइज करणे, मेडिटेशन करणे आणि माइंडफुलनेस राहणे. तिसरं म्हणजे पॉझिटिव्ह रुटीन, ज्यामध्ये आपल्या दिवसाचं प्लॅनिंग एकदम व्यवस्थितरित्या करणे, आपण केलेल्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी स्वतःला ॲप्रिशिएट करणे, आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सोबत योग्य आणि पाहिजे तेवढा वेळ घालवणे. चौथं म्हणजे प्रोफेशनल हेल्प. आपल्यामध्ये एन्झायटीची लक्षणं खूप जास्त वाढले असतील तर आपण सायकेट्रिस्ट किंवा फिजिओलॉजिस्टची मदत देखील घेऊ शकतो. तसंच बघायला गेलं तर कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी हे देखील खूप प्रभावी आहे आणि काही केसेसमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला अँटी anxiety मेडिकेशन देखील घ्यावे लागते, पण ती डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. म्हणूनच anxiety हा असा आजार आहे की ज्याकडे आपण दुर्लक्ष जर केलं तर तो वेळेनुसार वाढतही जाऊ शकतो. पण योग्य माहिती, जीवनशैलीतील बदल आणि वेळेवर घेतलेली मदत यामुळे anxiety disorder पूर्णपणे नियंत्रणात ठेवता येते. म्हणूनच जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या कोणाला अशी समस्या असेल तर घाबरू नका. यावर मी सांगितलेले बरेचसे उपाय आहेत. बऱ्याच वेळा बरेच लोक विचार करत असतात anxiety आणि स्ट्रेस दोन्ही म्हणजे एक की काय, पण anxiety आणि स्ट्रेस या दोघांमध्येही फरक आहे. जर त्यामध्ये बघितलं तर स्ट्रेस हा आपल्याला बाहेरील गोष्टींचा ताण, तणाव यामुळे होऊ शकतो आणि anxiety म्हणजे जर आपल्याला कुठल्याही गोष्टीचं कारण नसताना ताण येत असेल किंवा अति जास्त काळजी वाटत असेल किंवा विचारांची गुंतागुंत कारण नसताना आपल्या मनामध्ये खूप जास्त प्रमाणे फिरत असेल तर आपण त्याला anxiety म्हणू शकतो. म्हणूनच anxiety आणि स्ट्रेस या दोघांमध्ये खूप फरक आहे. तर मित्रांनो, anxiety योग्य माहिती, योग्य मेडिकेशन आणि योग्य प्रयत्नांनी आपण सहज नियंत्रण मिळवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ योग्य वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच आरोग्यदायी आणि महत्त्वपूर्ण विषयी व्हिडिओ मी नेहमीच घेऊन येत असतो. सोबतच तुमचा काही अनुभव किंवा काही प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी आरोग्यदायी आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.